तर आपला हे फ्रेंच फ्राईस मसाला तळून झालेला आहे. याच्यामध्ये मी पेरी पेरी मसाला ॲड करते. हा मसाला फ्रेंच फ्राईज आहे, हा मार्केटमध्ये अवेलेबल आहे. याच्यामध्ये मी अर्धा चमच टाकत आहे. ह्या फ्रेंच फ्राईज मसाल्याने मस्त टेस्ट येते. आणि याच्यामध्ये आपण आता ॲड करूया एक चिमूटभर मीठ. ह्या मिठाने चव येते. तर आता हे आपण मिक्स करून घेऊया.
हाय, मी अंजली, अंजली रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बटाट्यापासून बनवणार आहे फ्रेंच फ्राईज. तर आज आपण बनवूया फ्रेंच फ्राईज. चला मग, तर फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी मी हे दोन बटाटे घेतलेले आहे. हे आपल्या दोन बटाट्यांना आपण ह्याला असं मस्त ह्याची साल काढून घ्यायची आहे. साल पूर्ण काय साल ठेवायची नाही ह्याला. हे पहा, असं साल पूर्ण ह्याला काढून घ्यायची आहे आपण. माझे दोन बटाटे साल काढून झालेले आहे. आता ह्याला आपण आपण कट करूया असं. आणि हे आपलं बारीकच कापलेलं आहे आणि ह्याला असं आपण उभं कापूया असं. लय जाड बी नाही, लय पातळ पण नाही करायचं आपल्याला. हे पहा, असे आले पाहिजे सगळे काप आपले. हे पहा, मस्त मी कट केलेले आहे. आता हे सगळे आपण कट करून घेऊया. हे पहा, मी बटाटे असे कट केलेले आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने कट करायचे. आणि एकदम स्वच्छ पाणी घेतलेलं आहे मी हे मध्ये. तर आपण हे स्वच्छ पाण्यामध्ये मिक्स करूया. आणि हे आपले एक बटाटे राहिले ते पण आपण कट करून घेऊया. हे आपलं दुसरं पण बटाटे कट करून झालेलं आहे. आता ह्याला पण आपण स्वच्छ पाण्यात टाकूया. आणि हे बटाटे चांगलं आपण दोन तीन पाण्याने धुवून घेऊया आता. तर आपले हे बटाटे चांगले स्वच्छ पाण्याने धुवून झालेले आहेत. आता इथे मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी. आता याच्यामध्ये आपण हे बटाटे कट केलेले सगळे टाकूया. असं मीठ टाकूया. मीठ टाकले ना बटाटे चांगले शिजून निघतात. तर ह्याला आपण एक पाच मिनिटं शिजून घेऊया. तर आपले हे मस्त शिजून झालेले आहेत बटाटे फ्रेंच फ्राईज करायसाठी. तर आपण हे एका मस्त कॉटनच्या कपड्यावरती काढून घेऊया.
मग ह्याचं पाणी छान नितळायचं आणि कॉटनच्या कपड्यावरती टाकायचं. आणि ह्याला आपण साधारण एक पंधरा मिनिटं स्वच्छ असं पुसून घेऊया. तर पंधरा मिनिटं झालेले आहेत, आपले हे बटाटे पूर्ण सुकून तयार आहेत. तर मी इथं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तळून घेऊया आणि तळून असे मस्त ब्राऊन कलरचे तळून घ्यायचे आहेत. छान असा कलर आला पाहिजे ह्याला तळून. तर पाहूया आपण हलवून ह्याला मस्त ब्राऊन कलर येऊसर आपण मस्त क्रिस्पी होऊसर तळून घ्यायचं आहे. हे पहा आपले मस्त असे ब्राऊन कलरचे मस्त तयार झालेले आहे. ह्याला आपण आता काढून घेऊया. ह्याला एका प्लेटमध्ये मी काढून घेते. हे पहा आपले सगळे फ्रेंच फ्राईज तळून झालेले आहे. ह्याला आपण प्लेटमध्ये हे पण काढून घेऊया आणि गॅस बंद करूया आता. हे पहा आपले सगळे तळून झालेले आहे. तर आपलं हे तयार झालेलं आहे आणि याच्यामध्ये मी अर्धा चमचा फ्रेंच फ्राईज मसाला टाकलेला आहे आणि चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. तर मी आता हे तुम्हाला मी खाऊन दाखवते. हम्म, मस्त टेस्टी क्रिस्पी. आणि तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा झाले आहेत ते. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.